RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी मोहिनी. लोकसभा निवडणुकीनंतर एकंदरीतच संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर. कारणही होतं, बंडखोरी असेल, शिवसेना किंवा NCP मध्ये पडलेली फूट असेल, लाडकी बहीणसारखे तमाम योजना असतील किंवा जरांगे फॅक्टर जो सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा फॅक्टर होता, ह्या सगळ्या मुद्द्यांवर आधारित ही निवडणूक होती. आणि एकंदरीतच पूर्णपणे काँग्रेसचा सुपडा साफ झाल्यानंतर रेकॉर्ड ब्रेक करत अजित पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेत, तर देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या आजच्या रिकॅपमध्ये, रिकॅप 2024 मध्ये आपण विधानसभेवर चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत दैनिक राष्ट्र संचारचे संपादक अनिरुद्ध बडवे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हा की कुठे ना कुठे बंडखोरी फॅक्टर हा इतका इम्पॅक्टफुल मानला गेला होता, स्पेशली लोकसभेनंतर. अशी अपेक्षा होती की हा फॅक्टर लोकांच्या मनामध्ये आहे आणि काटेकी टक्कर ही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये बघायला मिळेल, पण असं झालं नाही.
ज्या पद्धतीने राज्याच्या राजकारणामध्ये उलाढाली झाल्या गेल्या 6 महिन्यापासून, उबाठा फुटली, राष्ट्रवादी फुटली, शिवसेना स्वतंत्र झाली, त्या सगळ्यामध्ये सामान्य माणसाचा एक प्रकारचा राजकारणावरचा विश्वास उडून गेला. असं वाटलं की कोण कुठे जातंय, कुठला नेता कुठे जातोय, कोण कुणाला घेतोय, म्हणजे कुठलाही धोरण नाही, पक्षनिष्ठा नाही, स्वामीनिष्ठा नाही, विचार नाही. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन केवळ व्यक्तिहित आणि स्वपक्षहित याच्या दृष्टिकोनातून लोकांनी निर्णय घेतले. त्यामुळे एकूणच राजकारणाबद्दलचे कमालीच्या औदासीन्य गेल्या काही महिन्यामध्ये पसरलं होतं. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मतदानाचा टक्का कमी होतो का काय, लोक मतदान करण्याकरता बाहेर पडतील की नाही, अशी सगळी संभ्रमाची वातावरणाच्या परिस्थितीमध्ये या निवडणुका झाल्या. आणि या निवडणुका तुम्ही म्हणता तसं बंडखोरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाली की कुठला माणूस कुठे जातोय आणि कुणाला कौल आहे जनतेचा हे काही समजत नव्हतं. परंतु अनपेक्षितरित्या याच्यामध्ये अनेक सूक्ष्म घटक एकत्रित केले गेले आणि अनेक सूक्ष्म पातळीवरती प्रचार झाल्यामुळे ठिकठिकाणी महायुतीने जे सूक्ष्म नियोजन केलं त्याच्यामुळे त्या उमेदवारांना कौल मोठ्या प्रमाणामध्ये मिळाला.
यामध्ये एक महत्वाचा फॅक्टर ठरला तो म्हणजे लाडकी बहिणीचा. म्हणजे असं कोणालाही वाटलेलं नव्हतं की लाडकी बहिणी इतकं इम्पॅक्टफुल ठरेल. की दुसरा प्रश्न म्हणजे कटेंगे तू बटेंगे किती इम्पॅक्टफुल होता?
खूप इम्पॅक्ट होता. खरं तर या निवडणुकीचा सगळ्यात मोठा अन्वयार्थ जर कुठला असेल तर तो लाडक्या बहिणीचाच आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंह चौहान यांनी ती योजना जाहीर केली. आता काल पुन्हा दिल्लीच्या विधानसभेमध्ये देखील अरविंद केजरीवालनी हाच मुद्दा पुढे घेतला. तर मामा जे ते प्रसिद्ध होते शिवराजसिंग चौहान, आणि त्या मामाने ती योजना जाहीर केली, महिलांची मतं मोठ्या प्रमाणामध्ये मिळाली.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या दारुण पराभवानंतर काय करावं या अस्वस्थतेमध्ये भारतीय जनता पक्ष होता आणि त्यांना काहीतरी अशी रेमेडी हवी होती की जेणेकरून एक गठ्ठा मतं आपल्याला मिळतील. हिंदूंच्या एक गठ्ठा मतदानावरचा विश्वास त्यांचा खरं तर गेला होता, कारण लोकसभेत खूप मोठा त्यांना त्याच्यामध्ये पराभव स्वीकारावा लागला. त्याच्याऐवजी आपण वेगळं काही करू शकतो का? आणि याच्यामध्ये मग लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून समस्त महिला वर्गांना त्यांनी फोकस केला. 5.94% मतं विभागली गेली. ही सगळी मतं एक गठ्ठा मतं भाजपला मिळाली. म्हणजे किंबहुना महिलांचा मतदानाचं प्रमाण फार कमी असतं, महिला शक्यतो बाहेर पडत नाहीत, त्या बाहेरही पडल्या आणि शिवाय त्यांनी मतदान देखील केलं. त्यामुळे हा एक खूप मोठा इम्पॅक्ट याच्यावरती झाला आणि भाजपचं यश हे मोठ्या प्रमाणामध्ये महिलांमुळेच मिळालेलं यश आहे हे मान्य करावं लागेल. दुसरी गोष्ट, कटेंगे टो बटेंगेच्या बद्दल आपण म्हणलं की याचा देखील एक प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये झाला. हिंदूंच्या मताचं एकत्रीकरण करण्याकरता हा प्रचार भाजपाच्या शीर्षस्थ नेत्यापासून, योगी आदित्यनाथपासून ते महाराष्ट्रातल्या आळंदी पंढरपूर सारख्या सांप्रदायिक वारकऱ्यांपर्यंत, महाराजांपर्यंत अनेकांनी हा प्रचार केला. कारण लोकसभेला इतका मोठा याचा डिझास्टर झालं होतं की हिंदू मतांची विभागणी, त्यामुळे लोकसभा हातातून गेली, 400 पारचा नारा आपला वाया गेला आणि अल्प मतामध्ये भारतीय जनता पक्षाला सरकार स्थापन करावं लागलं. अर्थात त्यांचं बहुमत आलं, परंतु अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही. हिंदू मतांमध्ये विभागणी हे त्याचं मुख्य कारण होतं आणि त्याच्यामुळे कटेंगे तो बटेंगे हा नारा हेतू पुरस्सर दिला गेला. एक है तो सेफ है हा नारा दिला गेला, कुठल्याही अधिकृत सरकारी प्लॅटफॉर्मवरून नाही, परंतु सांप्रदायिक परिस्थितीवरून, संघटनेच्या पातळीवरून, पक्ष पातळीवरून याचा प्रचार फार मोठ्या प्रमाणात झाला. हिंदूंच्या मनामध्ये एकत्रीकरणाची, एक संघतेची भावना निर्माण व्हावी आणि या तुष्टीकरणाच्या विरोधामध्ये आपल्याला एकसंघ होऊन लढायचं आहे. याच्यामध्ये काय झालं, लोकसभेमध्ये जे हिंदू समाजाचे गट पडले होते त्याच्यामध्ये मराठा, ब्राह्मण, ओबीसी, ब्राह्मणेतर ह्या सर्वांना एकत्रित आणण्याचं इतकं मोठं आव्हान बीजेपी समोर होतं. त्यामुळे हा काही प्रमाणामध्ये हिंसक वाटावा, आक्रमक वाटावा, तरी देखील हा प्रचार केला गेला आणि एक है तो सेफ है किंवा कटेंगे तो बटेंगे याचा फार मोठा इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये झाला. भाजपच्या यशाचं हे खूप मोठं कारण आहे.
आणि गोष्ट केली लाडकी बहिणीची, तर आपण म्हणजे ज्या प्रकारे बीजेपीने कॅम्पेन चालवलं, सोशल मीडियावर ॲडव्हर्टाइजमेंट असेल की जर तुम्ही दुसरं सरकार आणलं तर ह्या योजना बंद होऊ शकतात. आणखी एक प्रश्न म्हणजे की जरांगे फॅक्टर पूर्णपणे फ्लॉप ठरला. हे फार अनपेक्षित होतं की कुठेच जरांगे फॅक्टर नाही, म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत होती आणि तिथे अपेक्षित होतं की मराठा सीट निघून जाईल.
बरोबर आहे, दोन्ही मुद्दे आपले बरोबर आहेत, पण याच्यामध्ये काय झालं, लाडकी बहीण योजनेला प्रतिकार करताना, ही योजना खोटी आहे हे सांगत असताना किंवा याच्या विरोधामध्ये प्रचार करत असताना हे श्रेय भाजपला मिळू नये याची स्ट्रॅटेजी आखत असताना कोणत्या पद्धतीवरती बोलावं, कोणत्या फ्रंटवरती वक्तव्य द्यावी याच्याबद्दल महाविकास आघाडीमधले नेते हे शेवटपर्यंत साशंक होते. म्हणून सुरुवातीला त्यांनी त्या योजनेवरती प्रश्नचिन्ह उभं केलं, राज्याच्या अर्थकारणाकडे बोट दाखवलं, इतका मोठा निधी उपलब्ध नसताना तो देणार कसा याच्याबद्दल अविश्वसनीयता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा लक्षात आला अंतर्गत सर्वेक्षणमधून की एक मोठा महिला वर्ग या सगळ्या योजनेच्या प्रभावाखाली येतोय, तेव्हा मात्र आम्ही देखील ही योजना सुरू करू. 1500 देतात का आम्ही 2100 देऊ, मग आम्ही 3000 देऊ, मग आम्ही ते वाढीव देऊ. त्यानंतर काही लोक हे निकषामध्ये कमी करतात तर आम्ही सरसकट निकष म्हणून महिलांना मदत देऊ. अशा अनेक प्रकारची वेगळी वेगळी स्टेटमेंट्स वेगळ्या वेगळ्या नेत्यांकडून आली आणि एकूणच महाविकास आघाडीच्या विश्वासार्हतेबाबत महिला वर्गामध्ये अविश्वास निर्माण झाला. त्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाही आणि ज्यांनी योजना सुरू केली, ज्यांनी 3 हप्ते आपल्या खात्यामध्ये दिले, ज्यांच्यामुळे 4,500-5,000 रुपयाचा अनपेक्षित धनलाभ आपल्याला मिळाला, त्याच्यावरती विश्वास कायम ठेवून महिलांनी त्याला मतदान केलं. दुसरा मुद्दा, हा गोष्ट खरी आहे की लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने मराठा एकीकरणाचं दर्शन घडलं त्या पद्धतीने विधानसभेमध्ये त्याचा काहीच इम्पॅक्ट दिसला नाही. याचं सर्वात महत्त्वाचं कारण हे भाजपाच्या अभ्यासाला दिलं पाहिजे. भाजपाच्या ज्या अनेक विंग्स आहेत, जे समाज स्तरावरती, जात स्तरावरती, समूह स्तरावरती, पक्ष संघटना स्तरावरती काम करतात, त्यांनी हे सगळं जाणलं होतं आणि अत्यंत सायलेंटली या सगळ्या जाती धर्मांकरता, म्हणजे एक तर मगाचा मुद्दा होता कटेंगे तो बटेंगे, त्यातून एक तर हिंदू समाज एकत्र केला, परंतु त्यात देखील हिंदू समाजाच्या अंतर्गत प्रत्येक जाती धर्माला आपण काय देऊ शकतो याचे एक सूक्ष्म नियोजन भाजपाने केलं. बघा, 200 निर्णय घेतले आणि शेवटी शेवटी तर त्यांनी एकूण निर्णय 400 पर्यंत नेले. 400 निर्णय घेऊन प्रत्येक समाज घटकाकरता महामंडळ जाहीर करण्यात आलं. मग ते ब्राह्मण समाजाच्या अमृत योजनेला निधी देण्यापासून ते अण्णाभाऊ साठेपर्यंत याच्यामध्ये आठवले त्यांनी उतरवले, दलित मातांचे एकीकरण केलं, हाके उतरवले, इकडे मराठा समाजामध्ये महाडिक उतरवले, इकडे मुळीक उतरवले, त्यानंतर मुरलीधर मोहोळ हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये उतरवले, त्यांनी 80 सभा घेतल्या. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित यावेत आणि हे सगळ्यांनी एकत्रित सूक्ष्म नियोजन करत भाजपकरता कलेक्टिव्ह मतदान आणावं याचं अत्यंत बारकाईनं नियोजन करण्यात आलं. त्याचा हा सगळा इम्पॅक्ट झाला. या सगळ्या नियोजनाच्या पुढे, व्यूहरचनेपुढे जरांगे पाटील यांची भाषणे, एक प्रकारचं उथळ मत प्रदर्शन, मराठ्यांच्या बद्दलचा एक प्रकारचा त्यांनी घेतलेला कैवार आणि केवळ फडणवीस यांना टार्गेट करून त्यांच्या विरुद्ध सातत्याने ओकली जाणारी गरळ हे काही फार प्रभावी ठरलं नाही. मराठा समाजालाही जाणून जाणून चुकलं की जरांगे यांच्या पाठीमागे जाणं हे काही समाजाच्या हिताचं नाही. त्यामुळे मराठा राजकारण, मराठा आरक्षण हा मुद्दा ज्याप्रमाणे लोकसभेत प्रभावी ठरला तो विधानसभेमध्ये कुठेही दिसला नाही.
तर कुठे ना कुठे इम्तियाज जलील यांच्या भेटीनंतर मुस्लिम आरक्षण हा एक मुद्दा जेव्हा जरांगेंनी उचलला तिथेही इम्पॅक्ट कमी होताना दिसलाय. गोष्ट करायची झाली काँग्रेसची, काँग्रेसचा सुपडा ज्याप्रमाणे साफ करण्यात आला म्हणजे बाळासाहेब थोरात असतील, वडेट्टीवार असतील, इव्हन पृथ्वीराज चव्हाण असतील, मग नाना पटोले जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांनी तर स्ट्रगल केला आहे अक्षरशः. काही काँग्रेसची इतकी दुरवस्था का?
खरी गोष्ट आहे. पहिला तुमचा मुद्दा इम्तियाज जलील संबंधीचा आहे. काय झालं की जरांगे यांचे आंदोलन समाजकारणावरून जेव्हा राजकारणावरती घसरलं तेव्हा त्यांचा पाठिंबा नाहीसा होत गेला हे आपल्याला दिसून आलं. म्हणजे केवळ मराठा आरक्षणाची गोष्ट करणारे जरांगे, मुस्लिमांच्या आरक्षणाची, मध्यंतरी त्यांनी एकदा ब्राह्मणांच्या आरक्षणाची गोष्ट केली की ब्राह्मण समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे, आर्थिक निकषाचंही आरक्षण ते बोलून गेले. म्हणजे कुठलाही त्याला परफेक्शन नाही. अशा याच्यामध्ये हळूहळू तो लोकांचा जो समूह होता तो कमी होत गेला, तीव्रता देखील कमी होत गेली. दुसरीकडे आपण जे म्हणता हे धक्कादायक पराभव लागले, पृथ्वीराज चव्हाणसारखा माणूस, बाळासाहेब थोरात सारखा माणूस पडणं शक्य नाही. इकडे पृथ्वीराज चव्हाणांचं ठीक आहे, जिथे अतुल भोसले हे अत्यंत प्रभावी उमेदवार आहेत, गेल्या अनेक वर्षापासून ते काम करतात, परंतु नगरमध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव, अजातशत्रू ज्याला मानलं गेलं, सर्व जाती धर्माशी त्यांचा एक गट्टा आहे. विशेषतः याच्या आकडेवारी लक्षात घ्या, 40,000 सभासद कारखान्याचे, तिथून 4,500-5 हजाराचं मताधिक्य. इव्हन सोलापूरमध्ये धर्मराज काडादी काँग्रेसने पुरस्कृत केलेले उमेदवार, त्यांचा सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना गेल्या अनेक गळीत हंगाम त्यांनी यशस्वी केले, 40,000 सभासद त्या कारखान्याचे, आणि त्यांना मतं पडली 3900. म्हणजे ज्यांचं पॅनल वर्षानुवर्ष निर्विवाद निवडून येतं, ज्यांना 38 ते 40 हजार मतं पडतात, त्या नेतृत्वावरती कारखान्याच्या नाही तर पूर्ण मतदारसंघातून फक्त 3,000 मतं मिळावेत. आणि म्हणून कुठेतरी त्या EVMच्या विश्वासार्हतेबद्दलचं प्रश्नचिन्ह याच्यामध्ये निर्माण झालं. हे जी मोठमोठी लोकं पडली त्याच्यामधून मग ही यंत्रणा कुठे सदोष आहे का, मग EVMच्या संदर्भामध्ये काही मॅनेजमेंट झाली आहे का, बरं त्या EVM machine hack करणारी यंत्रणा त्याचे प्रात्यक्षिक देखील दाखवली गेली आणि कुठेतरी हे होऊ शकतं हे टेक्निकली बाजू सिद्ध करण्यामध्ये विरोधी पक्ष नाही म्हणलं तरी यशस्वी ठरलाय. हा, आता ते इम्प्लिमेंट करायचं, निवडणूक आयोगापर्यंत ते न्यायचं, त्यांनी ते मान्य करावं. मग मरकटवाडीसारखी गोष्ट झाली की आम्ही ते फेरमतदान घेणार नाही, हे सगळं सत्तेच्या बळावरती झुगारून देत असल्यामुळं ते सिद्ध करण्याकरता आज व्यासपीठ नाही, परंतु ही शंका केवळ राजकारण्यांच्या मनात नाही, सामान्य लोकांच्या देखील मतदारांच्या देखील मनामध्ये आहे.
अर्थातच सर, आता जेव्हा आपण लोकसभा आणि विधानसभा कम्पेअर करतो म्हणजे एकाच वर्षात काही महिन्याच्या कालांतरामध्ये जर आपण वातावरण बदलू शकतं, म्हणजे ज्या वेळेला बीजेपी लोकसभेमध्ये येणं अवघड दिसत होतं त्या वेळेला बहुमताने जेव्हा बीजेपी येते महाराष्ट्रामध्ये, तर हा गॅप कसं काय, हा वारा असेल, वातावरण कसं बदललं?
नाही, या वातावरणामध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सर्वात जास्त जर श्रेय कुणाचं असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या सूक्ष्म निरीक्षणाचं, अभ्यासाचं आहे. म्हणजे त्या बूथ लेवल कमिटीपासून ते राष्ट्रीय प्रचारकापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्यापासून ते मागास जमातीच्या कार्यकर्त्यापर्यंत, मतदारापर्यंत सर्वांना त्या बूथपर्यंत आणायचं आणि मतांमध्ये त्याचं कन्व्हर्शन करायचं, याच्याकरता अत्यंत बारकाईने नियोजन करण्यात आलं. म्हणून 28 आणि 54% हा फरक पडला. महिलांचं 6% जे मतदान वाढलं त्याच्यामध्ये हा फरक पडला आणि त्यामुळे पूर्ण वातावरण गेल्या 6 महिन्यामध्ये भारावून गेलं होतं. भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता झटून त्यामध्ये लढत होता. शिवाय ही जी काही प्रचारकांची फौज लोकसभेमध्ये उभारली होती संविधान बचावाच्या बद्दल, हे जे NGO उभारले होते सगळे, विश्वंभर चौधरीपासून ते निखिल वागळेंपर्यंत किंवा अगदी राष्ट्रीय राजकारणापर्यंत, हे सगळे कुठे होते विधानसभेमध्ये? यातला एकही माणूस विधानसभेमध्ये विरोधी पक्षांसोबत नव्हता. या सगळ्या NGOनी दुकानं बंद केली, त्यामुळे कुणीही हा मुद्दा उठवला नाही. आता यांचा शेवटी हा सगळा व्यवहार असतो, तो व्यवहार कुठे थांबला, कुठे ते पुढे आले नाहीत, का नाही आले, त्यांच्या अपेक्षा भंग कसा झाला, म्हणून ते प्रचारामध्ये पुन्हा का उतरले नाहीत, ही गोष्ट वेगळी. परंतु हा कुठलाही संविधानाच्या पासून ते उजव्या विचारसरणीच्या विरोधापर्यंतचं जे NGOचं एक प्रकारचं नॅरेशन मांडलं जात होतं, हे कुठेही लोकसभेमध्ये दिसलं नाही. त्यामुळं प्युअरली विकास कामावरती आणि त्या त्या जातीच्या उमेदवारावरती ह्या निवडणुका झाल्या आणि भाजपला घवघवीत यश याच्यामध्ये मिळालं.
जसं की मी म्हटलं की सॉफ्ट कॉर्नर हा शिवसेनेसाठी म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी यावेळेस मतदारांच्या मनात दिसला नाही. तसंच बाबा सिद्दीकी यांच्या असॅसिनेशन नंतर, त्यांना गोळीबार झाल्यानंतर हा सॉफ्ट कॉर्नर वांद्रेमध्येही दिसला नाही असं म्हणायला हरकत नाही, कारण तिथून त्यांचे जे सुपुत्र उभे होते झिशान सिद्दीकी, त्यांचाही पराभव झाला. मग का हा फॅक्टर परत चालला असावा?
काय झालंय की त्या त्या ठिकाणी तेथे सोशल इंजिनिअरिंग साधलं गेलं. हे बघा, भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली, त्याच वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची युती झाली. म्हणजे एकनाथ शिंदे हे भावनाप्रधान राजकारण करतात, शिवसेनेचं राजकारण त्यांनी संवेदनशीलतेकडे नेलं. त्याच वेळेला अजित पवारांनी प्रॅक्टिकल बेस राजकारण केलं, त्यामुळे भाजपला या दोन्हीचा फायदा झाला. एकीकडं मानवतावादी चेहराही मिळाला एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, दुसरीकडे प्रॅक्टिकल बेस राजकारणाचाही चेहरा मिळाला अजित पवारांच्या माध्यमातून, आणि या सगळ्यांच्या एकत्रीकरणामधून एक फार मोठी ताकद निर्माण केली गेली. ईशान सिद्दीकी वगैरे या ज्या गोष्टी आहेत ना, किंवा जितेंद्र आव्हाड सुद्धा, त्या त्या ठिकाणी मुस्लिम मतांचं प्राबल्य इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की उमेदवार बघून त्यांनी ते केलं. इंदापूरमध्ये धनगर विरुद्ध मराठा, त्या ठिकाणी सुद्धा यांनी आधी जगदाळे यांचा गट फोडला, मग जगदाळे इकडे निघून आले. तोपर्यंत इंदापूरमध्ये आपले आमदार भरणे यांची सीट धोक्यामध्ये होती. जेव्हा जगदाळे यांचा गट फुटला आणि तिथले सगळे संस्थानिक एकत्रित आले, तेव्हा हर्षवर्धन पाटलांच्या विरोधामध्ये एक आघाडी उभारली गेली. धनगर विरुद्ध मराठा हाच संघर्ष तिथे पेटवला गेला आणि दत्तात्रय भरणे पुन्हा निवडून आले. हे जे प्रॅक्टिकल बेस्ड पॉलिटिक्स अजितदादांनी केलं हे भाजपच्या पथ्यावरती पडलं आणि त्यामुळे महायुतीला भरघोस यश मिळालं.
आणि यातच दुसरा फॅक्टर म्हणजे की शरद पवारांना इतका घवघवीत अपयश भेटेल याची अपेक्षा कोणालाच नव्हती. म्हणजे त्यांनी उभं केलेले रोहित पवार पण कुठेतरी स्ट्रगल करत त्यांनी ती सीट काढली असेल. म्हणजे एकंदरीतच शरद पवार फॅक्टर जो होता तो पूर्णपणे फ्लॉप होताना दिसला. तर हे का असं का झालं असावं?
नाही, हे सर्वात मोठं आश्चर्य आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की निवडणुकीच्या आधी जेव्हा या सगळ्या बैठका सुरू होत्या तेव्हा तुतारीची उमेदवारी म्हणजे विजयाची हमखास खात्री असं महाराष्ट्रभरामध्ये चित्र होतं. अनेक उमेदवार, मोठे मोठे कारखानदार पुण्याच्या निसर्ग मंगल कार्यालयाच्या दरवाजामध्ये किंवा गोविंद बागेच्या दरवाजामध्ये आणि एकदम मोदी बागेच्या शरद पवार साहेबांच्या फ्लॅटच्या समोर 3-3 तास, 6-6 तास तळ ठोकून उभारले होते. माढ्याचे बबनदादा शिंदे सारखा 25 वर्ष 3 दशकं ज्यांनी साथ दिली शरद पवारांना, तो माणूस 13 दिवस उभा होता निसर्ग मंगल कार्यालयासमोर आणि 14व्या दिवशी त्यांना निरोप दिला की तुम्हाला उमेदवारी देता येणार नाही, आम्ही अभिजित पाटलांना उमेदवारी देतोय. म्हणजे एक इतकं प्रचंड एक प्रकारचा नॅरेटिव्ह म्हणा किंवा एक चित्र उभं होतं महाराष्ट्रभरामध्ये की शरद पवार म्हणजे पुन्हा एकदा फिनिक्समधून उभा राहिलेला पक्षी आणि अजित पवारांच्या या सगळ्या खेळ्यांना कंटाळलेला माणूस शरद पवारांना पुन्हा एकदा साथ देणार, पुन्हा एकदा महाराष्ट्राचा जाणता राजा, असं हे सगळं चित्र उभारलं असताना दारुण पराभव, ठिकठिकाणी तुतारीला दारुण पराभव पत्करावा लागला.
बंडखोरी.
सगळी राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे झुकली गेली. मराठा बहुल राजकारणाचा पूर्णपणे सपशेल पराभव झाला दिसून आला. सगळी संघटनात्मक शक्ती देखील क्षीण झाली आणि सत्तेच्या पाठीमागे उभा राहणाऱ्या म्हणून हिनवल्या गेलेल्या अजित पवारांच्या पाठीमागे देखील मतदारांनी कौल टाकला.
संपूर्ण इलेक्शन कॅम्पेन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नावावर चालवलं गेलं आणि परत एकदा कुठेतरी हिस्ट्री रिपीट झाली का? म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील असं डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवली गेली होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होणार, पण त्यात देवेंद्र फडणवीस यांनी कुठेतरी स्वतःला पुढे आणणं आणि मुख्यमंत्री पद घेणं, तर यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, इनडायरेक्टली नाही, डायरेक्टली एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरती आम्ही ही निवडणूक लढवित आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भविष्यातील महाराष्ट्र प्रगती करेल असे स्टेटमेंट देखील अमित शहा यांच्यापासून सर्वांनी दिले. एकनाथ शिंदे हाच सरकारचा चेहरा होता आणि पुढे देखील तो चेहरा, याच्या पाठीमागं मराठा चेहरा या राजकारणाचा राहील असा सरळ सरळ संदेश भाजपने दिला होता. आणि त्याच्यामुळे हा सगळा जातीवादाचा किंवा हा सगळा प्रचाराला एक प्रकारे शह देत असताना एकनाथ शिंदे हा चेहरा समोर ठेवत असताना आपण मराठ्यांचं राजकारण करणार आहोत याच्या पुढे देखील हा संदेश भाजपने दिला. दुर्दैवाने किंवा सुदैवाने बघा 135 पर्यंत बहुमत आलं आणि देवेंद्र फडणवीस यांची राजकीय महत्वाकांक्षा पुन्हा एकदा जागी झाली. देवेंद्र फडणवीस यांना केंद्रामध्ये पाठवायचा आणि इथे एकनाथजींच्याच हस्ते हातामध्ये सत्ता द्यायचा असाही विचार सुरू झाला. त्यावेळेस त्यांना राष्ट्रीय राजकारणामध्ये नेऊन राष्ट्रीय अध्यक्ष केले अशी चर्चा सुरू झाली. परंतु त्याचवेळी अमित शहा यांना देखील कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांची स्पर्धा वाटतीये, देवेंद्रजींना इतक्या मोठ्या पदावरती नेऊन आपल्याला स्पर्धा व्हायला नको असा एक विचार कदाचित महाराष्ट्रामध्ये आला असावा. त्यामुळे पुन्हा एकदा देवेंद्रजी यांना राज्यामध्येच ठेवण्यामध्ये पक्षश्रेष्ठींनी कौल दिला. याही पलीकडे जाऊन सत्ता आमच्याच हाती पाहिजे, गृहमंत्री देखील आमच्या हाती पाहिजे, ही सगळी एक प्रकार सत्तेची असूया आणि त्या सत्तेवरती वर्चस्व ठेवण्याची भाजपची मानसिकता यामधून स्पष्ट झाली. त्यामुळे एक नक्की झालं की यापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की अडीच अडीच वर्षाचं आमचं मुख्यमंत्रीपद होतं आणि त्यावेळेस अमित शहा यांनी बंद दाराआड मातोश्रीमध्ये चर्चा करताना आम्हाला आश्वासन दिलं होतं, ते त्यांनी मोडलं असा त्यांनी प्रचार केला. गेल्या अडीच वर्षामध्ये हा प्रचार कसा खोटा आहे हेच सगळ्यांनी सांगितलं. परंतु आता जेव्हा एकनाथ शिंदेबद्दल देखील भाजप असंच वागतेय तेव्हा मात्र हे कुठेतरी भाजप शब्द न पाळणारी पार्टी आहे का, ते त्यांचे पक्ष नेते हे अविश्वासार्ह आहेत का, उद्धव ठाकरेंबद्दल जे केलं तेच पुन्हा एकनाथ शिंदेबद्दल केलं, हा देखील भाजपबद्दलचा एक समज हळूहळू मतदारामध्ये रुजतोय. आता निवडणुका जरी झाल्या असल्या तरी अशा पद्धतीची अविश्वासार्हपणाची जर भावना लोकांच्या मध्ये रुजली तर स्थानिक महापालिकाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात याची किंमत भाजपला नक्की मोजावी लागेल.
आता ज्या मराठी लोकांनी, ज्या मराठी माणसांनी बीजेपीची सत्ता आणली, बीजेपीला बहुमत दिलं, म्हणजे महायुतीला बहुमत दिलं, कुठेतरी त्याच मराठी माणसाचा अपमान झाल्याचं आपल्याला शपथविधीमध्ये दिसलं. म्हणजे तुम्ही बॉलिवूडच्या सेलिब्रिटीजला बोलवत आहे, तुम्ही स्पोर्ट्स पर्सन जितके सगळ्यांना बोलवत आहात, पण मराठी सेलिब्रिटी तिथे कुठेच नव्हते किंवा मराठी कलाकार, साहित्यिक यांना तिथे मान दिलेला, तिथे सन्मान दिलेला दिसलं नाही.
खरी गोष्ट आहे. खरं तर महाराष्ट्राचा हा सर्वात मोठा देखणा सोहळा मराठी माणसाच्या सन्मानाचा होऊ शकला नाही ही खंत सर्व मराठी प्रेक्षकांना आहे, मराठी मतदारांना आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण बघितलं की बॉलिवूडच्या अनेक तारकांच्या झगमगाटांचा तिथे स्वागत केले जात असताना महाराष्ट्र भूषण असणारे अशोक सराफ, नाना पाटेकर, मराठी साहित्यिक, मराठी दिग्दर्शक, निर्माते, मराठी कलाकार हे कुठे आहेत? त्या संपूर्ण सोहळ्यामध्ये मराठीचा सन्मान झाला नाही, मराठी माणसांना पाहुणचार झाला नाही आणि त्यांच्या स्वागतासाठी कुठलेही पायदानं टाकली गेली नाहीत. त्याचवेळेस बॉलिवूडच्या बी क्लास, सी क्लास लोकांना देखील आपण निमंत्रण दिली, पण मराठी रसिकांना, मराठी दिग्दर्शकांना, अभिनेत्यांना तिथं सन्मानानं बोलवावं, त्यांचा सन्मान केला असं आपल्याला वाटलं नाही. त्यामुळं हा कुठेतरी एक मराठी मनाला खंत देणारा, वेदना देणारा हा समारंभ होता.
अर्थातच सर, एकंदरीतच डबल इंजिन सरकार असल्यामुळे आता तरी सामान्य जनसामान्यांचे जे प्रश्न होते, जे रखडले गेले होते ते सुटतील आणि बेरोजगारी असेल, प्रायव्हेटायझेशन असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यानी जनसामान्यांचं आयुष्य हे अफेक्ट होत होतं, या प्रश्नांवर आता तरी सोल्युशन निघेल आणि सरकार काम करेल याची अपेक्षा आहे. तुमच्या अपेक्षा या सरकारकडनं काय आहेत खाली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. सध्यासाठी या रिकॅप 2024 मध्ये इतकंच. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, तोपर्यंत बघत राहा RASHTRA SANCHAR digital. धन्यवाद सर.
Thank you.